2-1 मिनटं मी पाण्यात ठेवली मी. हे बघा, टन टना. ही आहे आपली मँगो कोकोनटची आईस्क्रीम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शनिवार आणि आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि आम्ही सगळे सकाळी उशिरा उठलो. चहा वगैरे घेतला, परिबेलाचा सुद्धा ब्रेकफास्ट झाला आणि सकाळी उठले होते तेव्हा मी आहे ना उन्हात बसले होते. सकाळचं कोवळं ऊन असतं ते घेतलं आणि काल पण इतकं छान वातावरण होतं आणि आज पण इतकं वातावरण छान आहे ना. परत मी खुर्चीवर बसलेले आहे गार्डनमध्ये ऊन घेत आणि हे 3च महिने असतात ऊन घ्यायला, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती वातावरण कसं असतं. तर परिबेलाच्या हेअर मसाजसुद्धा करायचा आहे मला. आज आहे सॅटर्डे आणि हेअर वॉश करेल छान मी. उद्या कसं संडेच्या दिवशी थोडी जास्त कामं असतात, मग कधी कधी पॉसिबल होत नाही, तर छान मसाज करणार आहे. मला हेअर वॉश करायचे नाही आहे, काल मी हेअर वॉश केला आणि म्हणून मग परीचं आणि बेलाचंच करायचं आहे. तर मग त्यांना पण थोडं सांगितलं घरातली कामं आवरा, त्यांचा त्यांचा रूम आवरा आणि कसं त्यांना पण कामाची सवय झाली पाहिजे म्हणून मी थोडंफार घरातलं सांगत असते त्यांना. आणि सकाळीच गार्डनमध्ये पाणी दिलं कारण की आता ऊन जास्त पडायला लागलेलं आहे, तर मग झाडांना पाणी द्यावं लागतं. तर आता मी छान मसाज करते. आणि बघा परी मी आणलं होतं बघा हे नेदरलँड्सवरनं, तुम्हाला आठवत असेल ते बघा, हे असं सोलर लाईटवर आहे, इवन सेलवर सुद्धा आहे. असं उन्हात ठेवल्यामुळे बघा तो पक्षी आहे ना असं पूर्ण फिरतो राऊंड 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 बघा. <laughs>
असं रिअल पक्षी वाटते.
हा रिअल पक्षी वाटतोय. चल हे मसाज करून घेऊ बाबू, चल पटकन.
मी ते हे
म्हणजे कसं 1-1.5 तास 2 तास छान तेल मुरेल ना आणि मसाज पण झालेला असेल ना, तर हे वॉश केल्याच्या नंतर कसं मुलांना पण आहे ना छान वाटतं, फ्रेश वाटतं. बेला ये चल. घरात आले आता मी आणि थोडा वेळ गार्डनमध्ये बसले होते. परिबेलाचा पण छान हेअर मसाज झाला आणि हेअर वॉश केल्याच्या नंतर कसं त्यांना पण छान झोप लागणार. आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे मला. आणि तुम्हाला मी काल सांगितलं का मी आंबे काढून ठेवत आहे, तर ते कशासाठी, तर मनोजने शॉपमधून मोल्ड घेऊन आले होते. हे बघा, हे एक आहे आणि हे एक आहे. तर हे सगळे बनवणार आहे मी. आणि परिबेला खूप दिवसापासून मागे लागले होते का तू बनवतच नाही मम्मा आईस्क्रीम, तर म्हटलं ठीक आहे बनवते आणि सिम्पल वेने आणि एकदम नॅचरल वेने आपण बनवूया, जास्त साखर वगैरे नको. आणि चला मग कशी होते आईस्क्रीम माहिती नाही आहे, पण मी ट्राय तर करते. आणि पण आईस्क्रीम व्हायला आता त्याला आपण फ्रीजरमध्ये ठेवल्याच्या नंतर त्याला 4-5 तास तर लागणारच आहे, तोपर्यंत परिबेलाला वाट बघावी लागणार. बेला सकाळी झोपेतनं उठली आणि मला लगेच विचारते आपल्याला आज आईस्क्रीम बनवायची आहे ना. म्हटलं अगं हो बनवायची आपल्याला आईस्क्रीम.
तर चला अगोदर मी काय करते, स्वयंपाक करून घेते आणि मग एकदा स्वयंपाक झाला ना तर मग मला side by side ice cream बनवता येईल आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवेन आणि परिबेलाला सुद्धा मी यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहे. थोड्या बिझी राहतील त्या आणि मुलांना मी परिबेलाला नेहमी ना कशा न कशामध्ये ना मी बिझी ठेवत असते. हळू परी पण आता सलाड छान कट करायला लागली.
मी ॲपल कट करते, मग मी आज क्युकंबर कट करते.
गुड. आणि ही मॅडम फक्त खाण्याचे कामं करते. काय ग? हा
हे घे, हा पट्टवाला.
काय ग मॅडम, गेली पळाली. तर मी काय करणार आहे, आपण जसा आमरस करतो ना तसा हा पूर्ण गर काढून घेणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ॲड करायच्या आहे. आणि बघ हे कोकोनट मिल्क आणलेलं आहे, म्हणून सांगते हे ओपन करून दे, नाही तर मी हे ओपन करते ना हे वरचंच ओपन होतं आणि हे तसंच राहून जातं, म्हणून मी ते ओपनच करत नाही. आणि जे मनोजने मोल्ड आणले होते तर ते ऑलरेडी मी वॉश करून साईडला ठेवलेले आहेत. हे बघा हे ओपन केलेलं आहे आणि हे कोकोनट मिल्क एकदम घट्ट झालेलं आहे. जस्ट टेस्ट केलं मी तर एकदम छान आणि एकदम फ्रेश आहे. हे यामध्ये आपण ॲड करणार, म्हणजे गर काढून घेतला त्यामध्ये हे कोकोनट मिल्क. हे बघ परी ऑलरेडी रेडी झाली. तुम्हाला सांगितलं ना ते वॉश करून ठेवलं तर परी आणते इथे.
मला इसमें टाकायचं आहे. कसं आहे ग?
आणि तुम्हाला माहिती आहे का थायलंडला स्टिकी राईस विथ मँगो खातं आणि त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि तिथे
हो, इंडोनेशियाला पण खातात वाटतं ना?
हो हो इंडोनेशिया
मी मिक्स करू.
त्यांचे जे मँगोज आहेत ते एकदम असे मोठे मोठे असतात आणि एकदम गोड असतात ते. आणि स्टिकी राईस <coughs>
काय करायचं? वाव, किती छान दिसतंय.
छान दिसते बाई.
हा.
ते परी बेलाला बोलवते नाही तो ओरडायची, बेला ये ग बाई इथे. आली आली, ये तू पण मिक्स कर ये. आता ओरडल, दीदीला सांगितलं मला सांगितलंच नाही, घे मिक्स कर हाताने. करा.
का मी किती पटकन केलं.
हो चला कर मिक्स असं.
मी कशी करते?
हो खूप छान करते. आणि हे आता मी करेल याच्याने करणार आणि नंतर मग तुम्हाला मी याच्यामध्ये भरायला सांगणार, मग भरायचं.
मी ट्राय करू का?
ओके काय ट्राय करते, टेस्ट करायचं.
मी ट्राय करू का? हे हा.
हां कसं आहे?
<laughs> अगं खाऊन तर घे पहिले.
<laughs> मी विचारलं पण नाही आता बघ अगोदर.
भारी आहे.
अगं <laughs> हे बेला.
याच्यामध्ये मी साखर काहीच टाकलेली नाहीये, कारण की आंबा गोड असतो आणि कोकोनट मिल्कमध्ये पण एक नॅचरल गोडपण असतोच, तर म्हणून म्हटलं एकदम नॅचरल वेने आपल्याला ही कुल्फी बनवायची आहे. हे बघा, एकदम मी छान ते ग्राइंड करून घेतलं.
आराम सांगतात, आराम सांगतात, गुली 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 राम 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 अराबी अराबी गुली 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 राम सांग अराबी अराबी. मी सगळं पुसलं.
तर छान मी ब्लेंड करून घेतलं आणि एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे. आणि हे बघा कसं भरायचं आहे बघा, मी एक करून दाखवते.
मी हे माझ्या स्कूलमध्ये केले.
होय बघा असं,
हा मला माहिती येते.
हे बघा.
मी माझ्या स्कूलमध्ये केले.
हो हो, हळूहळू पर्या, हो वाटतं जास्त तर काढून घे. हां घे भर. ओके घे.
<laughs> ते किती खाण्यापेक्षा जास्त ते बनवायला एक्सायटेड आहे.
बनवायला एक्साइटेड म्हणून म्हटलं यांना ना थोडंसं इन्व्हॉल्व करते, त्यांना पण छान वाटतं, त्यांना असं वाटतं अरे आपण बनवलेली आईस्क्रीम आपण खातोय. हां बस बाबू, बस झालं एवढी क्वांटिटी. ओके
मी आहे एक टाकू.
हां मी बंद करते ते.
पहिले टाकून घेते का सगळं परी?
परी बरं नाही टाकून द्या, कारण की ना मग पडणार नाही का मध्ये का.
Okay okay good.
अगं बेला बेला थांबा बाबू, मी करते. हां थांब, पडलं आपण असं करू.
पहिलं
नाही बस, हा इथे टाका आता बरं, टाका टाका, तुम्हीच बनवा. आणि जास्तीचं बनवलेलं आहे, जर ही आईस्क्रीम झाली ना तर हे मी परत फ्रीजमध्ये ठेवणार आणि परत मी त्यामध्ये बनवणार. आणि हे कसं जास्त साखर वगैरे काही नाही, नॅचरल वेने बनवलेली आहे. आणि आता एवढा कडक उन्हाळा आहे तर मग आईस्क्रीम तर बनतीच आहे की नाही.
तर बघा हे आम्ही आणले चार चारचे, म्हणजे प्रत्येकाला दोन दोन येतील
हो
है ना बेला? प्रत्येकाचे 2 आहे. ओके <laughs> ठीक, त्याच्यामध्येच खुश आहे.
तिथे खुश आहे ती बनवते, त्यांना असं वाटतं अरे काय किती छान करतोय आपण. आम्ही पुसून घेते. ओके हां इथे बघ, आता इथे कर.
परीने छान बनवलं खूप.
हो ना, नाही बेला पण खूप छान बनवते, बेला पण खूप छान बनवते.
मला पडलं पण नाही येत. इथे पडलं पण नाही माझं खरं.
बेला खाली नको पाडू बाबा,
बेला तू असं बनवलं का? हा बेला छान घ्यायचं, छोटं छोटं घ्यायचं. ओके
बस असं करून
मी घेतलं दोन्ही.
दाखव दे मला. थांब, आपल्याला पॅक करायचं बाबू ते. थांब. गुड. हे बघा हे,
इथे पडलं ठीक आहे ना?
पुसून घेऊ आपण.
Tissue paper.
हे बघा. आणि बाबू टिश्यू पेपर.
सांगितलं
चला आता फ्रीझरमध्ये ठेवण्याची वेळ आलेली आहे, हो ना. हां
मम्मी इथे जाऊ ना.
इथे ठेवते, दे बाबू. आता आपल्याला 3 ते 4 तास वाट बघावी लागणार.
मी हे खाणार आहे, हे सगळं खाणार आहे मी.
हा अजून आहे कोकोनट मिल्क, यूज होईल, नाही तर सोलकडी करून टाकू याची आपण.
हो,
सोलकरी.
हां, खूप छान असतं परी ती ड्रिंक.
हे ओपन केले तर लवकरच यूज करावं लागेल ते.
हो. दुपारी जेवण झाल्याच्या नंतर आमचं सर्वांचं आवरलं आणि आता आम्ही शॉपमध्ये आलो आहोत ग्रँड फेजमध्ये आणि वीकली जी ग्रॉसरी असते ती घ्यायला आलो आहोत. आणि आम्ही आठवड्यातनं, तुम्हाला मी नेहमी सांगते, आठवड्यातनं 2 राऊंड मारतोच. आम्हाला ते फ्रूट वगैरे ना फ्रेश घ्यायला आवडतात. एकखट्टी असे फ्रूट वगैरे आणून ठेवत नाही, कारण की तेवढे ते फ्रेश राहत नाही. तर चला आता काही फ्रूट्स घेतो, तुम्हाला सुद्धा दाखवते, कारण काय काय म्हणतात काय कोमलताई तू गेली तर आम्हाला दाखवत जा, त्यांच्यासाठी. चला. हां, स्ट्रॉबेरीज आहे बघ.
मोठीवाले घेऊ.
स्ट्रॉबेरीज आहे. हे बघा, एकदम फ्रेश फ्रुट्स आहे. आणि इथे बघा हे मँगोज आहे, हे कोलंबियाचे आहे, 15 युरोचे पर केजी आहे. हे बघा किती छोटे छोटे, आणि आंब्याचा जो वास असतो ना तो इतका येतोय इथे, आणि एकदम छोटे छोटे आहे बघा हे. वासावरनं तर वाटतं एकदम गोड असेल, पण कालच एवढे आंबे खाल्ले ना, आता पण ते आईस्क्रीम आणि अजून एक आंबा आहे तो, हो, तो देवापुढे ठेवला होता. आणि या शॉपमध्ये स्पेशली मला खूप आवडतं याला, कारण की फ्रूटचे खूप सारे व्हरायटीज असतात.
Mango.
आणि ब्लूबेरीज घ्यायचे ना, रासबेरीज पाहिजे, ओके आपण इथे बघू.
Raspberry. Raspberry and blueberry.
Raspberry आणि ब्लूबेरीज, ओके. हे बघा ही फ्रेंच बीन्स किती कोवळी आहे, हे बघा एकदम फ्रेश. आणि हिरवा मटर, इथं आता हिरवा मटर अवेलेबल असतो म्हणून मी घेऊन जाते नेहमी. आणि परिबेलाला त्यांच्या आवडतीचे फ्रूट दिसत आहे तर ते एकदम खुश झाले.
Blueberry and raspberry. Blueberry and raspberry.
सगळ्या वस्तू घेऊन झाल्या आणि तुम्ही बघितलं एकदम फ्रेश फ्रुट्स होते. आणि आता पण भरपूर फ्रुट्स घेतलेले आहे आम्ही. तर आता या सगळ्या वस्तू आम्ही गाडीत ठेवतो आणि घरी जातो, आणि घरी गेल्याच्या नंतर बोलते मी तुमच्यासोबत. आता वाजलेले आहे 6 आणि 5 तास झालेले आहेत. आपण आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवली होती, आता आपण काढणार आहोत आणि बघणार आहोत आईस्क्रीम झाली का नाही. चला. आणि परिबेला कधीच्या वाट बघत आहे, खरं त्यांच्या त्या दोघींमध्ये पेशन्स लेवल जास्त आहे.
दे मला दे.
थांब थांब बाबा, आपल्याला ते पाण्यात आहे ना नॉर्मल टेम्परेचरवर करावं.
अगं वॉटरमेलन वाला
सेमच आहे ना बाबू, थांब एक मिनिट.
नाही, ते पण घे ना.
याच्यामध्ये थांब बाबू, थांब, काढू नका तसं. थोडंसं रूम टेम्परेचर ठेवलं ना तर मग इझिली निघणार ते.
Hey, Mama.
बघू, कारण की एकदम गार असतं ना, तर ते थोडंसं रूम टेम्परेचरवर आलं ना तर मग थोडंसं इझिली निघून जाईल ते. 2-1 मिनटं मी पाण्यात ठेवली मी. हे बघा, टन टना, ही आहे आपली मँगो कोकोनटची आईस्क्रीम. हो, हे बघा, हे बघा दुसरं
इसमें मम्मा टेस्ट कर.
इतके भारी नाही गे परी.
हे घे पप्पा.
मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता तुम्ही.
भारी, किती भारी.
हे बघा, एकदम भारी आणि होममेड आहे, एकदम नॅचरल वेने आपण बनवलेली आहे. फक्त मँगो पल्प आणि कोकोनट फक्त यूज केलेला आहे, साखर वगैरे. कसं वाटलं?
मी हे रोज खाणार, मी जेवण नाही खाणार, हेच खाणार आहे.
खूप छान. बेला आवडलं तुला? मनूला पण टेस्ट करायला दिली.
खूप मस्त आले एकदम. आणि तो मँगोचा फ्लेवर खूप छान येतोय.
हे माझं बघ, माझं बघ.
सेमच आहे बेला आपला.
नाही, माझं नाहीये.
तुझी छान आहे, मस्त, खूप मस्त आलं.
मँगोचा येतो ना फ्लेवर?
छान आयडिया येईल काहीतरी आपण असंच बनवून टाकायचं ज्यूस वगैरे.
<laughs> हो ना, बाहेरून आणण्यापेक्षा मला असं वाटतं मग असे फ्रुट्स राहतात ना, त्याचा ज्यूस काढून पण आपण ना त्याचं बनवू शकतो.
खूप मस्त आलं.
एक वेळेस आपण कोकोनटचेच बनवू.
हा, कोकोनटचीच बनवू. नाईस आयडिया.
चालेल.
चला, आवडले तुम्हाला? करा एन्जॉय. हां, तुम्ही बघितलं आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि त्यानंतर मग परिवेला खेळत होत्या. आणि आता वाजलेले आहे 7. मी ऑलरेडी स्वयंपाक करून घेतला, जस्ट स्वयंपाक झाला माझा आणि हिरवे मटारची भाजी केलेली आहे आणि तुमच्यासोबत ती भाजी शेअर पण केली होती. तव्यावर हिरवे मटार, लसूण आणि हिरवी मिरची भाजून घ्यायची आणि ते वाटण करून ती भाजी बनवलेली आहे. कारण की सकाळी तुम्ही बघितलं का हिरवे मटार घेऊन आले होते आणि काल जो ठेचा बनवला होता कैरीचा, हिरवी मिरचीचा ठेचा, तो अजून आहे आणि खूप टेस्टी लागतो. चपात्या केलेल्या आहे, म्हणजे ती हिरव्या वाटणाची भाजी, भात, चपात्या केलेल्या आहे. आणि आता वाजलेले आहे 7 आणि तुम्हाला माहिती आहे का आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर त्यामुळे ना खूप प्रकाश असतो बाहेर. तर थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू आणि हलकंसं मला ना विकनेस जाणवतं आहे, म्हणजे खूप जास्त नाही पण असं थोडंसं दमल्यासारखं होतं आहे ना, तसं झालं आहे मला आता. म्हणून मग मी म्हटलं चला अगोदर स्वयंपाक करून घेते, नंतर कसं बसता येईल मला. आणि किचनचं पण आवरायचं बाकी आहे. आणि आजचा जो शनिवारचा दिवस आम्ही ना दिवसभर आराम केला ॲक्च्युली, म्हणजे घरातली कामं पण करत होतो पण निवांत हळूहळू सगळं करत होतो, आराम करत होतो. मग बाहेर गेलो, मग वस्तू आणलेल्या आहे ते अजून तशा पिशवीमध्ये आहे, फक्त जे फ्रुट्स होते ते काढून ठेवले. ॲक्च्युली नेहमी सारखं परिबेलाला आम्ही गार्डनमध्ये घेऊन आलो खेळण्यासाठी, म्हणजे सायकलिंग करायला घेऊन आलो होतो. मग त्यांनी सायकलिंग केली छान, मग आता गार्डनमध्ये खेळत आहे ते. आता इथून गेल्याच्या नंतर आम्ही जेवण वगैरे करू.
बेला काम.
जस्ट बाहेरून आलो आम्ही आणि सकाळी बघितलं आम्ही ग्रॉसरी घ्यायला गेलो होतो आणि ती मला अरेंज करायची होती पण मग वेळ मिळाला नाही. तर पटकन दाखवते काय काय आणलेलं आहे. तिथे कॉर्न घेऊन आले, फ्रेश होते म्हणून कॉर्न घेतले. इथे योगर्ट घेतलेला आहे. इथे आहे राईस केक, टॉमॅटोज, गाजर, आंबे आणि हे कोलंबियाचे होते. तुम्हाला सांगितलं इतका छान वास येत होता ना, शेवटी घेतले. कांदे घेतलेले आहे, हे ब्लूबेरीज घेतलेले आहेत, द्राक्ष जे अर्धे आम्ही खाल्ले थोडे राहिलेले आहे, केळी घेतलेली आहे. इथे बघ हे रासबेरी, स्ट्रॉबेरी, अननस घेतलेला आहे इथे.
केवी, केवी,
आणि इथे बघा पुदिना, इतका छान फ्रेश पुदिना. आणि आता तुम्हाला उन्हाळा लागला तर मग पुदिना भरपूर मग आम्ही पाण्यामध्ये यूज करतो, इन्फ्यूज वॉटर बनवतो. आणि इथे हो कोकोनट मिल्क घेतलेला आहे.
बनाना, बनाना,
इथे हे किवी घेतलेले आहे 2 आणि हे एक फ्रूट घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर ही वांगी घेतली, फ्रेंच बीन्स घेतली, काकडी घेतली, लसूण घेतलं.
वांगी
हे पटकन ठेवून देते आता जागेवर.
आणि योगर्ट.
चला. तुम्ही बाहेर बघू शकता, अजून लाईट्स लावलेल्या आहेत. हे बघा, समोर लावलेले आहे लाईट.
हो, तर हे त्याचा रिमोट पण आहे.
हो,
कोणतं आहे? दोन आहेत ना?
दोन, हो,
तर हे
एक या साईडला लावलेली आहे लाईट.
आणि एक किती लाईट.
आणि ही सोलरवर पण आहे ना, आणि चार्जिंगची पण आहे ना.
हो हो, पण हे चार्जिंग नाही झाली वाटतं.
हां, याची चार्जिंग नाही झाली.
उद्या होईल ना चांगली?
आणि आता संध्याकाळी लावले मनोजने, हे बघा चालू झाली. इथे एक लावली आणि एक तिथे लावली, आणि एक मेन आहे ती एक इथे, ही एक अजून एक इथे.
तर आता मग आता आपली पूर्ण हा पूर्ण एरिया कव्हर झाला लाईट, पूर्ण एरिया कव्हर झाला आता.
काय कवर झालं लाईटने. हो ना, रात्रीचं किती सुंदर दिसते गार्डन आपलं.
हो, आणि हे आपण तर आता इथे सोलर लाईट्स पण ऑन झालेत.
हो, ही मेन लाईट चालू आहे ना, फोकस जास्त आहे ना, म्हणून सोलर लाईट जास्त दिसत नाहीये ॲक्च्युली, त्याचा प्रकाश दिसत नाहीये.
त्यामुळे दिसत नाही.
चला, जेवण झालं आणि भाजी इतकी मस्त झाली होती ना, आणि आम्ही परत आईस्क्रीम खाल्ली जेवण झाल्याच्या नंतर.
परत खाल्ली.
आणि म्हटलं आता उद्या परत बनवते, परिबेलाला सांगितलं. तर फर्स्ट टाईम मी ट्राय केलं होतं आणि ते सक्सेसफुल झालेलं आहे. आता जशा जशा आयडियाज येतील तशा तशा मी बनवेन आणि तुम्हाला सुद्धा दाखवेन. आणि मगाशी बाहेर घेऊन गेलो होतो परिबेलाला, तुम्ही बघितलं. आणि त्याच्या व्यतिरिक्त असं कुठं बाहेर गेलो नव्हतं, म्हणजे फक्त ते ग्रॉसरी आणायला गेलो तेवढं, पण घरातच होतो मोस्टली. आणि छान टाईम स्पेंड झाला आमचा. आणि आज सॅटर्डे होता, तुम्हाला सांगितलं, आणि कसं निघून गेला हा पूर्ण दिवस आम्हाला कळालंच नाही. आणि तरी पण मग थोडी घरातली कामं असतात तर ती तर चालूच असतात. नको करू बाबू तसं.
आणि आपण बाहेर वॉक करायला किंवा सायकलिंग करायला एव्हरी वीकेंड करायला जातो.
एव्हरी विकेंडला जातो. तर असा होता हा आजचा दिवस. आणि तुम्हाला जर अशी कुल्फी बनवायची असेल किंवा आईस्क्रीम बनवायची असेल तर बनवू शकता, फक्त साचे पाहिजे, बाकी मग तुमच्या मनामध्ये जसं येईल तसं तुम्ही बनवू शकता. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.